5 लाख रुपये किमतीच्या शेतीच्या औषधांचा ट्रक लुटल्याचा बनाव खेड तालुक्यातील ट्रक चालकानेच केला असल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासात समोर आली आहे. संबंधित चालकाने आळेफाटा जिल्हा पुणे पोलीस ठाण्यामध्ये याबाबत फिर्याद दिली होती. हा प्रकार संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला होता. फिर्यादी ट्रक चालक यातील मुख्य आरोपी असल्याचे समोर आले असून त्याच्यासह खेड तालुक्यातील अन्य 4 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दीपक किसन कदम वयवर्षे 42, राहणार राजगुरुनगर, वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे असे ट्रक चालकाचे नाव आहे. तर तेजस प्रकाश कहाणे वयवर्षे 21, राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, साईदास रघुनाथ गाडेकर वयवर्षे 27, राहणार रोहकल, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार अहिल्यानगर आणि नवनाथ दादाभाऊ शिंदे वयवर्षे 28, राहणार रोहकल, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी त्याच्या साथीदारांची नावे आहेत. त्यांनी मिळून 5,72,214 रुपये किमतीची शेतीची औषधे लंपास केली होती. ही घटना 31 जानेवारीला पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास नाशिक पुणे महामार्गावर माहुली घाटात घडली होती. ट्रक चालक दीपक कदम हा शेतीची औषधे भरलेली ट्रक घेऊन पुण्याहून नाशिकला जात अनोळखी व्यक्तींनी ट्रक अडवून गुंगीचे औषध देऊन ट्रक लुटल्याचा बनाव ट्रक चालक कदम आणि त्याच्या साथीदारांनी रचला होता. तर पोलिसांनी चौघांनाही अटक केली आहे.